नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत दिवाळी फराळानिमित्ताने मुगडाळीचे दाणेदार लाडू. विशेष म्हणजे आपण हे लाडू तगार घालून करणार आहोत. म्हणजे मिठाईवाल्याकडे जसे बेसनचे लाडू मिळतात अगदी तसेच आपण मुगडाळीचे लाडू तयार करणार आहोत. या लाडूसाठी लागणारी तगार किंवा बुरा साखर घरी कशी तयार करायची हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. अशा पद्धतीने केलेले लाडू चवीला इतके मस्त खमंग लागतात की एक खाल्ल्यानंतर अजून लाडू खाण्याचा मोह होतो. आपल्या चॅनलवर दिवाळी फराळानिमित्ताने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण लाडूसाठी लागणारी डाळ भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये मुगडाळ घेतलेले आहे. बघा, छान टपोरी अशी मी मुगडाळ घेतलेली आहे. मुगडाळ आधी मी कॉटनच्या ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. इथं आपण एक किलो मुगडाळीच्या प्रमाणामध्ये लाडू करणार आहोत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवून आपण डाळ अगदी छान भाजून घ्यायची आहे. डाळीला हलका सोनेरी रंग येईपर्यंत. डाळ आतपर्यंत अगदी छान भाजली गेली पाहिजे, पण ती अजिबात करपली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण डाळ भाजून घ्यायची आहे. असे आपण आधी डाळ भाजून नंतर पीठ केलं म्हणजे जेव्हा आपण लाडू करतो तेव्हा पीठ आपल्याला खूप जास्त वेळ भाजावं लागत नाही आणि पीठ कच्चं राहायची अजिबातच शक्यता नसते आणि मग लाडू खाताना तो उग्र लागत नाही. एक किलो डाळ घेतलेली आहे, पण त्यातली मी आधी भाजण्यासाठी अर्धी डाळ घेतलेली आहे. भांडं जरी मोठं असेल तरी थोडी थोडीच डाळ आपण भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती छान एकसारखी भाजली जाते. बघा, आपली डाळ भाजून झालेली आहे. डाळीचा हलका रंग बदललाय, मस्त एकसारख्या रंगावर डाळ भाजून घेतलेली आहे. डाळ चांगली भाजली गेली आहे, पण डाळीचा एकही दाणा मी अजिबात करपू दिलेला नाहीये. अशीच आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून घेण्यासाठी मला पंधरा ते सोळा मिनिटं लागलेली आहेत. शिल्लक राहिलेली डाळ पण आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. डाळ भाजून झाली की पूर्णपणे गार होऊ द्यायची आणि मग घरघंटीवरून तीन नंबर चाळणीने दळून तिचं पीठ करून घ्यायचं किंवा तुम्ही मिक्सरला लावून देखील पीठ करून घेतलं तरीही चालेल. बघा, डाळ मी घरघंटीवरून दळून घेतलेली आहे. तीन नंबर चाळणीने दळून पीठ करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला सरसरीत असं पीठ मिळतं. जरी डाळ घरघंटीवर दळली असेल तरीही ती मी जाड चाळणीने चाळून घेतलेली आहे, म्हणजे जर कुठे डाळीचा अख्खा दाणा असेल तर तो गाळला जाईल. एक किलो डाळीचं पीठ मोजलं तर बरोबर पाच कप झालेलं आहे. कप भरून घेताना मी अगदी सपाट भरून घेतलेला आहे. पीठ आपण थोडंसं जाडसर दळलेलं आहे म्हणून पाच कप झालं आहे. जर अगदी बारीक दळलं तर थोडंसं पीठ फुलून येऊन सहा कप देखील होऊ शकतं. यानंतर आपण तगार करूया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये एक किलो साखर घेतलेली आहे. कपने मोजाल तर बरोबर चार कप साखर झालेली आहे.
आणि आता आपण यामध्ये सव्वा कप पाणी घालूया. जितकं पाणी कमी घालाल तितका तुमचा पाक लवकर तयार होईल. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि आता आपण गॅस चालू करून साखर विरघळेपर्यंत ढवळून घेऊया, म्हणजे साखर तळाला लागणार नाही. बघा, पाकाला मस्त उकळी आले. आपण यामध्ये घातलेली सगळी साखर विरघळली गेलेली आहे. आता आपण मीडियम फ्लेमवर या पाकाला एक तार येईपर्यंत पाक शिजवून घेऊया. अजून चार पाच मिनिटं पाक शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पाकाला एक तार आलेले आहे. चमचा असा कलता करायचा आणि शेवटचा थेंब पडल्यावर बघा तार वर जाते, याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार आहे. तुम्ही हाताने देखील चेक करू शकता एक तार येते का. आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घालूया. आता साजूक तूप घातल्यामुळे काय होतं, तगार छान मोकळी सुटसुटीत आणि दाणेदार बनते. एक वेळ आपण चमच्याने ढवळून घेऊया. आपल्याला गोळीबंद पाक तयार करायचा आहे. आता आपण चमच्याने असं सतत ढवळत राहायचं आहे. पुढच्या एक चार पाच मिनिटांमध्ये गोळीबंद पाक तयार होईल. साजूक तूप घातल्यानंतर अजून पाच सहा मिनिटं मी पाक शिजवून घेतल्यानंतर बघा पाक असा मस्त फेसाळला आहे. चमच्यावर असा पाक घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता चमच्याला तो चिकटतोय. आता आपण पाक चेक करूया. एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोडासा पाक त्या प्लेटमध्ये घालायचा. एक पाच दहा सेकंद गार होऊ द्या आणि मग आपण बघूया पाक गोळीबंद झाला आहे का. बघा, आता आपण पाक बघूया. पाकाची व्यवस्थित गोळी तयार होते, पाक जमलेला आहे. बघा, असाच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला थोडासा कमी अधिक वेळ लागू शकतो, जशी तुम्ही गॅसची फ्लेम लहान मोठी ठेवाल त्यानुसार असा गोळीबंद पाक तयार करून घ्यायचा आहे. एकदा का पाक गोळीबंद झाला की गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि असं आपण सतत चमच्याने ढवळत राहायचं आहे. एकही सेकंद थांबायचं नाही आहे. इथून पुढे दोन ते तीन मिनिटांमध्येच तगार तयार होते. सतत ढवळत राहायचं. बघा, अशा पद्धतीने तगार करणं अगदी सोपं आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तगार तयार होते. फक्त पाक गोळीबंद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आणि मग असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे अगदी झटपट तगार तयार होते. तगार घालून केलेले लाडू चवीला अप्रतिम लागतात. बघा, मिनिटभरातच आता हा पाक घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. इथून जर पुढे तुम्ही ढवळायचं थांबलात तर साखरेची तगार तयार न होता तो घट्ट गोळा तयार होईल, म्हणून एकही सेकंद थांबायचं नाहीये. पुढच्या मिनिटभरामध्येच बघा आता हा साखरेचा पाक घट्ट झालेला आहे आणि आता तगार व्हायला सुरुवात झालेली आहे. असं आपण सतत ढवळायचं. जर कुठे गोळे असतील तर ते चमच्याने मोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पातळ धारेचा चमचा घ्यायचा, म्हणजे आपल्याला ढवळणं अगदी सोपं होऊन जातं. इथं थोडंसं चमच्याला आपल्याला पाक जड लागतो म्हणून चमचा आपण स्टीलचाच वापरायचा आहे.
आता जरी तुम्हाला इथं तगार तयार झालेली दिसत असेल तरीही आपण ढवळतच राहायचं आहे, कारण अजूनही तगार गरम आहे. इथं जर तुम्ही ढवळायचे थांबाल तर मग यामध्ये मोठे मोठे खडे तयार होऊ शकतात, म्हणून तगार बऱ्यापैकी गार होईपर्यंत आपण ढवळतच राहायचं. अजून मिनिटभरानंतर तुम्ही पाहू शकता छान मोकळी सुटसुटीत अशी तगार तयार झालेली आहे. जे काही लहान लहान गोळे आहेत ते चमच्याने आत्ताच मोडून घ्यायचे आहेत आणि लहान गोळे राहिले तरी घाबरायचं नाही आहे. तगार तयार झाल्यानंतर आपण ती जाडसर चाळणीने चाळून घ्यायची आहे आणि जर कुठे मोठे खडे असतील तर ते मिक्सरला लावून पल्स मोडवर एक दोन वेळा फिरवायचे, म्हणजे मग आपल्याला छान बारीक तगार मिळते. बघा, छान मोकळी सुटसुटीत अशी आपली तगार तयार आहे. तगार पूर्णपणे गार झाली की जाडसर चाळणीने चाळून घ्यायचे आणि मग जर कुठे खडे शिल्लक असतील तर ते मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं मुगडाळीचं पीठ इथं मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. जरी आधी आपण डाळ भाजून घेतली असेल तरीही आपण हे असं कोरडं पीठ लो फ्लेमवर दहा मिनिटं भाजून घ्यायचं, म्हणजे जर कुठे जरा जरी कच्ची डाळ राहिली असेल तरीही पीठ घेतल्यामुळे व्यवस्थित भाजलं जाईल आणि लाडू खाताना खमंग लागतील. पीठ आधी थोडं कोरडंच भाजायचं, म्हणजे मग ते भाजायला जड जात नाही. पीठ कोरडं असल्यामुळे अगदी पटापट जर तुम्ही ढवळायला गेलात तर ते बघा कढईच्या बाहेर उडतं, म्हणून सावकाश असं ढवळत राहायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची. दहा मिनिटं मी लो फ्लेमवर पीठ अगदी छान भाजून घेतलेलं आहे. बघा, आधीपेक्षा हलकासा रंग बदलला आहे आणि आता आपण यामध्ये साजूक तूप घालूया. बघा, इथं मी अडीचशे एम एलच्या कपने एक कप साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं घट्ट आहे, अगदी पातळ नाही आहे. जसं बरणीमध्ये घट्टसर तूप होतं तसंच घेतलेलं आहे. अजूनही गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे. आधी अर्ध तूप घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नेहमी पिठामध्ये तूप घालताना थोडं थोडं करूनच घालायचं आहे, म्हणजे तुपाचा अंदाज अगदी बरोबर येतो. बघा, आधी घातलेलं साजूक तूप व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. पिठामध्ये झालेल्या गाठी चमच्याने मोडून घेतलेल्या आहेत आणि आता शिल्लक राहिलेला अर्धा कप तूप घालायचं. पुन्हा एक वेळ छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर कुठे पिठाच्या गाठी शिल्लक राहत असतील तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आणि असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे पीठ तळाला लागणार नाही. आधी घातलेलं एक कप तूप पुरेसं झालेलं नाही आहे, आपल्याला हवं तसं हे पिठाचं मिश्रण तयार झालेलं नाही आहे, म्हणून अजून दोन टेबलस्पून यामध्ये साजूक तूप घालायचं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथून पुढे जर तुम्ही तूप घालणार असाल तर फक्त एक एक चमचा घालूनच पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पीठ लगेचच मग पातळ होतं आणि तूप जास्ती होतं आणि जेव्हा आपण लाडू करतो तेव्हा ते गोलाकार न राहता अगदी बसके तयार होतात. गरजेनुसार तूप घालायचं आणि पीठ मिक्स करत जायचं, म्हणजे पीठ पण व्यवस्थित भाजलं जातं.
बघा, यामध्ये अजून दोन टेबलस्पून साजूक तूप घालावं लागेल. आधी आपण एक कप घातलं होतं, त्यानंतर दोन टेबलस्पून आणि आता पुन्हा दोन टेबलस्पून, म्हणजे सर्व मिळून आपण इथं सव्वा कप साजूक तूप वापरलेलं आहे. एखाद दोन चमचे तुम्हाला साजूक तूप कमी अधिक लागू शकतं. आता आपण पुन्हा हे पीठ असं छान भाजून घेऊया. बघा, थोडं थोडं साजूक तूप घालून मी पीठ अगदी छान भाजून घेतलं आहे आणि पिठाला रंग पण बघा किती सुरेख आलेला आहे. पीठ अगदी छान बघा असं मस्त दाणेदार झालेलं आहे. ना आपण या पिठावर दुधाचा हपका मारलाय, पाण्याचा हपका मारलाय, तरीही पीठ मस्त दाणेदार झालेलं आहे. असंच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत पीठ भाजायला घेऊन बरोबर वीस मिनिटं झालेले आहेत. आधी मी दहा मिनिटं कोरडं पीठ भाजून घेतलं आणि त्यानंतर थोडं थोडं साजूक तूप घालत दहा मिनिटं पीठ भाजून घेतलेलं आहे. म्हणजे असं वीस मिनिटं पीठ भाजलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, अजिबातच गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे. भाजून घेतलेलं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याला आपण सहज हात लावू शकू इतपत गार करून घेऊया. बघा, आता आपलं भाजून घेतलेलं पीठ इथं मी मोठ्या परातीत काढून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी गार झालेलं आहे, पण ते पूर्ण गार झालेलं नाही आहे. बघा, पिठाला किती सुरेख रंग आलाय, याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. बघा, मी पिठामध्ये किती वेळही बोट ठेवलं तरीही हाताला अजिबात भाजत नाहीये, इतकं आपल्याला हलकं गरम पीठ हवं आहे. यानंतर आपण यामध्ये स्वादासाठी एक टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया. वेलची वाटतानाच मी त्यामध्ये थोडंसं जायफळ पण घातलेलं होतं. वेलची जायफळ पावडर आताच मिक्स करून घेऊया, म्हणजे पिठामध्ये ती छान मिक्स होईल. आणि आता आपण यामध्ये तगार घालूया. इथं मी चार कप तगार घेतलेले आहे. तगार तयार झाल्यानंतर मी जाडसर चाळणीने चाळून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला एकसारखी अशी तगार मिळते. एक किलो साखरेची पाच कप तगार तयार होते. जेव्हा आपण साखर घेतो तेव्हा ती चार कप असते, तगार झाल्यानंतर पाच कप होते, म्हणजे ती हलकी होते. आता आपण तगार यामध्ये मिक्स करून घेऊया. आता इथं मी तगार घातले आहे, पण तुम्हाला जर तगार घालायची नसेल तर तुम्ही पिठी साखर घालू शकता. तीन कप पिठी साखर बरोबर होईल, म्हणजे जवळपास सातशे ते साडेसातशे ग्राम एक किलोच्या पिठासाठी बरोबर होते. तरीही आधी तुम्ही पिठी साखर कमी घालू शकता, चव घेऊन बघायचे आणि मग गरजेनुसार अजून पिठी साखर घालून तुम्ही लाडू वळू शकता. बघा, तगार मिक्स करून झाले की त्यानंतर असं आपण हे सगळं मिश्रण हातावर घासून असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पिठाचे गोळे असतात ते मोडले जातात आणि सर्व पिठामध्ये तगार व्यवस्थित मिक्स होते. बघा, सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. मस्त दाणेदार असं आपलं लाडूचं मिश्रण तयार आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. लाडू जसा तुम्हाला लहान मोठा हवा असेल त्यानुसार हातावर मिश्रण घ्या आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहज लाडू वळले जातात, अजिबातच हाताला ताकद लावावी लागत नाही. तुम्हाला सजावटीसाठी हवं तर तुम्ही काजू बदाम पिस्ते लावू शकता किंवा मनुका लावू शकता. लाडू वळून झाला की असा हातावर गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे तो छान गोलाकार होतो आणि त्याला एक प्रकारची चमक येते. बघा किती छान सुंदर असा आपला दाणेदार लाडू तयार झाला आहे.
एखाद्या वेळेस तुम्ही घेतलेलं मिश्रण असं जास्ती ओलसर झालं नाही, लाडू वळता येत नसतील, बांधले जात नसतील तर काय करायचं, अजून एखादा टेबलस्पून साजूक तूप घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि मग तुम्हाला सहज लाडू वळता येतील. आपल्या चॅनलवर गूळ घालून केलेले देखील मुगडाळीचे लाडू उपलब्ध आहेत. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. बघा, अगदी झटपट असे आपले लाडू वळून तयार होत आहेत. दिसायलाच किती छान देखणा असा लाडू झालेला आहे बघा. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊया. दोन तीन लाडू वळल्यानंतर जे हाताला असं पीठ चिकटतं ते आपण काढून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. तसंच जर पीठ ठेवलं तर मग लाडू असे गुळगुळीत न दिसता हाताला पीठ चिकटतं आणि लाडू असे उकरल्यासारखे दिसतात. बघा, आपले लाडू तयार आहेत. तयार लाडू इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. दिसायलाच किती छान दिसत आहेत बघा, पाहता क्षणी खावे वाटतात इतके ते सुंदर झालेले आहेत. आकार पण छान आला आहे, रंग पण सुरेख आलेला आहे आणि छान दाणेदार असे आपले लाडू तयार झालेत. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. बघा किती छान मऊसूत असा आपला लाडू तयार आहे. मऊसूत तरीही दाणेदार असे आपले लाडू झालेले आहेत. अजिबातच बसके झालेले नाही आहेत, मस्त गोलाकार लाडू झालेले आहेत. इथे घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर पंचेचाळीस ते सेहेचाळीस लाडू झालेले आहेत. तुम्ही जसे लाडू लहान मोठे कराल तसे कमी अधिक होऊ शकतात. अशाच पद्धतीने हे दाणेदार लाडू घरी करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.